नमस्कार, आज आपण फार्म हाऊस बांधकाम परवानगीबाबतचे नियम आणि प्रक्रिया आणि आवश्यक कागदपत्र यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. जर तुम्ही तुमच्या शेतीच्या जमिनीवर फार्म हाऊस बांधण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. तर चला मग सुरुवात करूया. फार्म हाऊस बांधकाम परवानगीबाबत परवानगी कशी प्राप्त करून घ्यावी. फार्म हाऊस बांधण्यासाठी अर्जदाराकडे किमान एक एकर किंवा त्यापेक्षा अधिक जमीन असावी लागते. जागेला अधिकृत गाव नकाशावरील पोहोचमार्ग उपलब्ध असावा लागतो. आता यासाठी आवश्यक कागदपत्र तर जागेचा सात बारा, जागेचा मोजणीचा नकाशा, गाव नकाशा, रस्ता ज्या प्राधिकरणाचा आहे त्यांच्याकडील नाहरकत दाखला. आता याबाबतची प्रक्रिया कशी आहे ती आपण थोडीशी समजून घेऊ. तर अर्ज संबंधित महसूल विभागाकडून संबंधित नगररचना विभागाकडे जातो. नकाशा पडताळणी. नगररचना विभाग सदर जागेची नकाशाची पडताळणी करते. एफ एस आय शून्य पॉईंट चार इतका आपल्याला दिला जातो, परंतु शेत जमीन कितीही असली तरी जास्तीत जास्त चारशे चौरस मीटर पर्यंतच बांधकाम परवाना मिळू शकतो. बांधकामाची मर्यादा, हे बांधकाम तळमजला आणि पहिला मजला इतकेच व जास्तीत जास्त नऊ मीटर उंचीचे अशा पद्धतीने अनुज्ञेय होऊ शकते. परवानगी मंजुरी कामे नगररचना कार्यालयाकडून बांधकाम परवानगीचा नकाशा मंजूर झाल्यानंतर त्यास संबंधित महसूल कार्यालयाची मंजुरी मिळते. बिनशेती रेखांकन, या परवानगीसाठी बिनशेती रेखांकनाची आवश्यकता नसते. विकास कर आणि कामगार कल्याण निधी, नियमानुसार विकास कर आणि कामगार कल्याण निधीचा भरणा करणे आवश्यक असते. मित्रांनो, फार्म हाऊस बांधण्यासाठी आवश्यक असणारी पात्रता, कागदपत्र आणि प्रक्रिया याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतली. यावेळी तुमचे फार्म हाऊस बांधकामाच्या प्रक्रियेत कोणतीही अडचण येणार नाही. आजचा महत्त्वाचा मुद्दा, फार्म हाऊस बांधताना योग्य परवानगी घेऊनच पुढे जाणं गरजेचं आहे, कारण ते तुम्हाला भविष्यातील कोणत्याही अडचणीपासून वाचवेल. मित्रांनो, शहरी जीवनाच्या धावपळीपासून दूर जाऊन आपल्या कुटुंबासोबत निसर्गाच्या सानिध्यात राहण्याचा आनंद काही औरच असतो. फार्म हाऊस बांधकामाचे आपल्या कुटुंबासाठी काय महत्त्व आहे, तर निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवणे, शहरी जीवनातील ताणतणाव दूर करण्यासाठी आणि ताजेतवाने होण्यासाठी फार्म हाऊस एक उत्तम जागा आहे. आपल्या कुटुंबासोबत हरित वातावरणात फिरणे, ताज्या हवात श्वास घेणे आणि निसर्गाचा आनंद लुटणे हे आरोग्यासाठी फायदेशीर असते. कुटुंबासोबत गुणवत्तापूर्ण वेळ आपण शहरी गोंधळापासून दूर आपल्या कुटुंबासोबत शांतीत आणि आनंदात वेळ घालण्याची संधी मिळते. एकत्रित जेवण, खेळ आणि विविध क्रिया यामुळे कुटुंबातील संबंध अधिक घट्ट होतात.
शेतीचा अनुभव. मुलांना शेतीचे महत्त्व आणि प्रक्रिया समजते. फळे, भाज्या आणि इतर पिकांची माहिती मिळते. शेतीतील कामामध्ये सहभाग हो घेऊन मुलामध्ये श्रमाचे महत्त्व आणि आत्मनिर्भरतेचा भाव निर्माण होतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. फिरून पुन्हा एकदा एका नव्या वेळे विषयासह आपण भेटू. तोपर्यंत धन्यवाद आणि शुभेच्छा.